नवीन बायपास भिलेवाडा येथे शिवनेरी धाब्यासमोर एक मोटरसायकल डिव्हायडरला आदळली. यात चालक गंभीर जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील नवीन बायपास भिलेवाडा येथे शिवनेरी धाब्यासमोर दिनांक 10 जुलै रोजी सायंकाळी 7 वाजता दरम्यान चंद्रशेखर दिगुलाल बोपचे, वय 30 वर्षे, राहणार खांबा जांभळी हे मोटरसायकल क्रमांक MH 40 Q 7853ने नागपूरकडून स्वतःच्या गावी जात असताना शिवनेरी धाब्यासमोर भिलेवाडा येथे त्यांची मोटरसायकल अनियंत्रित होऊन डिव्हायडरला आदळली. त्यात चंद्रशेखर यांच्या डोक्याला आणि पायाला गंभीररित्या दुखापत झाली. अपघाताची माहिती मिळताच पॉईंटवर उभी असणारी जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य मुख्यपीठ नाणीजधाम, जिल्हा रत्नागिरी रस्त्यावरील अपघातग्रस्तांना विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. सदर रुग्णवाहिकेतून अपघातातील जखमीला जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.